जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एक टिफिनसाठी नवीन भाजी घेऊन आली आहे. तर बऱ्याचदा टिफिनला काही नसलं ना किंवा भाज्या जरी घरात असल्या तरी एकाला एक नको असतं, कारलं नको, दुधी नको, हे नको, ते नको, तर आपल्यासमोर लास्ट ऑप्शन <laughs> असतो तो म्हणजे बटाट्याची भाजी. तर मी आज ह्याच बटाट्याची मस्त उकडून बटाट्याची भाजी दाखवणार आहे तुम्हाला. ती अगदी झटपट अशी होणार आहे आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी तर पॅन तापवून घ्यायचं आपल्याला, छान अशी कढई, त्याच्यानंतर तेल टाकायचं ह्याच्यात दोन ते तीन चमचे. बटाटे इथे मी उकडून छान असे त्याचे बारीक तुकडे करून घेतले, तुम्ही मेश करून घेतलं तरी देखील चालेल. हे बघा तेल तापलं ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मी इथे जिरं ॲड करणार आहे एक चमचा. ह्या भाजीला जिरं जरा जास्त असलं ना की मस्त लागते भाजी. हे बघा छान तडतडलं की त्याच्यामध्ये मी इथे पाच ते सहा बारीक चिरलेल्या हिरवी मिरची घेतले. मिरची देखील छान तळू द्यायची आपल्याला. आणि मिरचीसोबतच इथे मी लसणाच्या ना चार तीन ते चार अशा पाकळ्या ठेचून घेतले, त्या पण टाकून तळून घ्यायच्या. हे बघा दोन्ही मस्त तळत आलं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. हाय फ्लेमवरच परतायचं आहे. हां तर म्हणजे कांदा तळत आला ना छान, हे बघा गोल्डन ब्राऊन कलर आला, जास्त पण करपवायचा नाहीये. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे. इथे मिरची टाकली आहे त्याच्यामुळे मी मसाल्याचा वापर नाही करत आहे. तुम्हाला मिरची आवडत नसेल तर मिरचीच्या जागी तुम्ही मसाला टाकू शकता. आणि आता ह्याच्यामध्येच आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे. तर गॅस बारीक करायचा नाही तर हळद करपते. तर हे बघा चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. हे बघा, आणि इथे मी अशी दोन बटाटी ना बारीक एकदम शिजवून मस्त उकडून चिरून घेतली आहेत, सो ती ॲड करूया. असे क्यूब्स छान वाटतात, अदरवाईज तुम्ही मेश करून टाकलीत तरी देखील चालेल. तर हे बघा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला आणि चार ते पाच मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घ्यायची. ऑलरेडी बटाटे शिजलेत पण मसाल्यांमध्ये थोडंसं परतण्यासाठी आपण ही भाजी झाकण ठेवून चार ते पाच मिनटं अजून शिजवून घ्यायची. मस्त दिसतीये ना राव एकदम. बटाट्याची भाजी कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडते घरात आमच्या तरी. तर चला ह्याच्यावर झाकण ठेवूया मस्त आणि शिजवून घेऊया.
मस्त अशी आपली भाजी आहे बघा शिजलेली आहे आणि कसली भन्नाट दिसतेय. माझ्या रियानला पण खूप जास्त आवडतो बटाटा. तर हे बघा भाजी छान झालेली आहे. तर आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. आहा, मस्तच दिसते कोथिंबीर टाकल्यावर एकदम. आणि गॅस बंद करून घेऊया आपण. सर्विंग प्लेटमध्ये काढूया. छान गरमागरम भाजी, पुरीसोबत पण खूप छान लागते ही भाजी. मंडळी मस्त अशी आपली बटाट्याची भाजी रेडी आहे टिफिनसाठी. अगदी पाच मिनिटात अशी होणारी रेसिपी आहे. हे बघा आणि कसली भन्नाट दिसतीये. पुरी पराठ्यांसोबत कशासोबतही भाजी छान लागते, चपातीसोबत म्हणा. आहा, क्या बात है. तर मंडळी मस्त अशी आपली उकडून बटाट्याची भाजी रेडी आहे. टिफिनला घाई असेल तुम्हाला तर उठायला उशीर झाला तर द्यायला परफेक्ट रेसिपी आहे. विदिन पा फाय टू टेन मिनिट्स होऊन जाते बटाटे उकडवलेली असतील तर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.